का मा घरी काही जेवायला बनवलं का नाही पाहून येतो मी. आई घरी आहे का व?
घरी नाही राहू तर कुठं जाऊ?
बाई एवढ्या जोरात नाही बोलायचं, आरामात बोलायचं.
हो हो, तुमच्याच तर पाहिजे वर तर चाललं.
ये ना घरात का आरतीचं ताट आणू?
वर ना आता ताट.
घरात काहीच नाही, तुले का खायला देऊ? जास्त बोल नको, चहा पे ना चुपचाप झोप.
स्वाती मामी एवढ्याला पोरी झाल्या, तू कामाले नाही जात, कसं बी न्यायचं शिक्षणाचं?
तुम्हीच तर चढून ठेवलं. तुम्ही मी सांगू सांगू तुम्हाला ठकून गेली, तुम्हीच पाच बता तुमचं.
हो जातो जातो उद्यापासून कामा.
मग नाम्या घरी आहे का? नाम्या त्यांना तिघ मावळा बे.
आली आमच्या घरात झड.
आली आमच्या घरात झड.
कायची जड मा मित्र आला ना मला बोलवले.
हो, जा, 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 जा.
हा जा जा.
अबे आताच तर बोलायला आलता, कुठं गेला बे?
ठीक आहे बे, त्यांना दारू प्याले.
अबे हरू बोल ना बे, मार खायचा आहे का?
कावरी त्यांना पिऊ नको.
बरं चाल चाल.
दारू मोठे आता कुठं जाऊन प्यायचं? त्यांना बंदीच्या मागं दारू प्याले. त्यांना बी कोणी पाहिजे ना. खायला करणं बसणी इथं पिऊन आता दोघं जण पिऊ आता इथं नाही ती. थांबा, तुमचं नाव सांगतो. जा सांग जा सांग.
जा सांग बे.
दहा रुपये दे नाही तर नाव सांगतो.
अबे आमचे नदे खाचे वांदे आहे, तुला दहा रुपये कुठून देऊ?
जातो खायचं आंब्या. थांब थांब, आता खरंच नाव सांगतो. नाव सांगतो, पळ पळ घराकडं. आई आहे बोली एक गोष्ट सांगायची आहे.
काहून रे बापा, आता कोणतं संकट आलं का?
आई आई तिथं नाही का दादा नाही का दारू पित.
अरे देवा, जा बरा डोम्याला बोलणार.
अरे देवा, चल का तू आपली आई तुला तुला असते.
याची दारू पेटवा लागल आता, जास्त कर द्या.
होईल आता पे होईल आता पे नाही पे दादा झालं झालं नाही पे.
पेशील का ना बोल त्या त्या दारू पायी तर तुझ्या बापाही गेला रे. हे पोरगी आहे, ते पोरगी आहे, ते पोरग आहे, त्या भरोशावर तर सारं घर आहे. त्याचं लग्न झालं तूच कर लागन त्याचं लग्न. हे सोयीने नामे त्याच्या थांब त्याच्या घरी जातो. का होय होय, हे त्या पोरांना पूर्ण पो- पोराला ब- कोण टाकलं दारू?
हेच टेन्शन येऊ नाही ना, हे बिन टेन्शन द्यायला आली आता.
काय टेन्शन हे अं, तुमच्याच तर पोरांना पोराला पायी कोण टाकलं.
किटकिट ठेवा तू नवऱ्याच्या मग किटकिट लावून ठेवली. घरचं टेन्शन बाहेरचं टेन्शन.
कोणाले म्हणा बोलायचं आहे, माय पोरग पेते ते पोरग पेते.
खरं म्हणजे आपल्याच घरचं कारणीभूत तसं आहे, आपल्याच घरच्या कारणीभूताला चांगलं तुडवा लागते.
उलटन होय घराच्या बाहेर. तू ना तर काही लाज ठेवलीच नाही.
अबे तू इथंच?
चाल तुला हकलून दोघं जाऊ आपण. अगं यांना हकललं तर लाजच नाही ग. अमा हो बाई.
अव त्या डोम्याच्या घरी तर दिवस मात पात नाही, कोणत्या कोणत्या दिवशी भांडण राहते.
बाई तुझ्या बरोबर आहे व.
ह्या नाग्याच्या घरी तसाच चाल आहे. ह्या गोष्टीवर काहीतरी केलंच पाहिजे.
या गोष्टीवर काहीतरी केलंच पाहिजे.
चला आपण सरपंच बाईकडे जाऊ.
चला आपण सरपंच बाईकडे जाऊ.
हेच आहे ना सरपंच बाईचं घर? हो हो हो. ओ सरपंच बाई,
काय झालं काय झालं कोणती समस्या आली तुमच्यावर?
बसा बसा.
नमस्कार सरपंच बाई.
नमस्कार सरपंच बाई.
नमस्कार.
काय समस्या आहे तुमच्या?
आमच्या मोहल्ल्यात यांच्या पतीची आणि यांच्या मुलाची खूप त्रास आहे.
बोलण्यात यांच्या
अच्छा अच्छा, मग तुमच्या गावात यावं लागेल का?
हो.
तुम्ही समोर चला आम्ही.
चला सरपंच बाई,
चला सरपंच बाई.
चला. अरे चला, सरपंच बाई येणार आहे.
चला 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 चला
चला चला, सरपंच बाई येणार आहे.
स्टार्ट.
सरपंच बाई या. नमस्कार.
तुमच्या गावात जास्तच दारूची वाढ आहे का?
हो,
यापुढे दारू कुठेच मिळणार नाही अशी मी जाहीर करते.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. चला भेटूया पुढल्या भागात.
चला तू उड़ता चला.